राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत गरीब दलित जनतेच्या आपत्तीत उपयोगी पडणारे समाजाच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणारे भीमसैनिक स्वाभिमान रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेश साळुंके यांचा वाढदिवस भीमसैनिक व विविध पक्षातील मान्यवरांच्या उपस्थितीत स्वाभिमान पक्षाचे पक्षप्रमुख मनोजभाई संसारे यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवस संपन्न झाला मान्यवरांनी यांचे कर्तृत्व व्यक्त करत अनेकांना सतत मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून साळुंके यांच्या पाठीमागे समाजाने उभे राहिले पाहिजे भविष्यात त्यांना महापालिकेत नगरसेवक किंवा आमदार होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशा प्रकारचे मनोगत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त करत साळुंक शुभेच्छा देण्यात आल्या आंबेडकर चळवळीसाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांचा ता महेश साळुंक यांनी स्वतःच्या वाढदिवशी चिन्ह दे सन्मान करत वाढदिवसाला विशेष महत्व प्राप्त झाले खर म्हणजे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन सर्व सर्व पक्षाचे पक्ष प्रमुख दिवंगत नेते मनोजभाई संसारे सर्वप्रथम तर मी त्यांना अभिवादन करतो आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करत असताना त्यांनी जे दिलेली आम्हाला संकल्पना आहे की एक घटक पक्ष म्हणून रायगड महाराष्ट्रामध्ये काम करत असताना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष म्हणून रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आंबेडकरी चळवळीतले अनेक गट आहेत परंतु अनेक गट आंबेडकरी चळवळीचे असताना देखील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष जो आहे हा सातत्याने आपल्या मीडियाच्या दृष्टिकोनातून आपल्या प्रसिद्धीच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहे आम्ही सकाळपासूनच आज माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी असं ठरवलं होतं की जो आपला कार्य आपला जो वाढदिवस आहे वाढदिवस नेते अनेक करतात परंतु वाढदिवसाचं काहीतरी औचित्य असलं पाहिजे तर औचित्य ते काय असलं पाहिजे तर ज्यांनी ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये आपलं अख्खं आयुष्य वेधलं मग ते पद्मश्री नामदेवदादा डसाळ असतील राजाभाऊ ढाळे असतील त्यानंतर एम कांबळे साहेब असतील त्याच्यानंतर शहीद भाई संगारे असतील त्याच्यानंतर जे पॅन्थरचे जेवढे काही नेते आहेत त्यांनी आंबेडकरी चळवळीला आणि समाजाला सातत्याने न्याय देण्यामध्ये आपलं अख्खं आयुष्य वेतलं ह्या नेत्यांचं कुठंतरी आठवण आणि पॅन्थर परत जिवंत राहावी या दृष्टिकोनातून आम्ही आज हा वाढदिवस संपन्न केलेला आहे हा वाढदिवस संपन्न होत असताना मला विश्वास आहे की येणाऱ्या जे मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम केलं परंतु येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणूक आहेत महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत या सर्वच्या सर्व निवडणुकींमध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष मनोजभाई संसार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आशीर्वादानं आणि पक्षप्रमुख त्या ठिकाणी पक्षाचे जे अध्यक्ष आहेत सागरभाई संसारे असतील त्यांचे चिरंजीव भाईंचे भाई संसारे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीमध्ये सक्रिय असेल सहभाग असेल आणि संपूर्ण ज्या ज्या काही उमेदवार आम्हाला त्या ठिकाणी उभे करायचे असतील आजचा वाढदिवस घेण्याचं कारण हे होतं की मला वाढदिवस येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत या डोळ्यासमोर मी घेऊन हा वाढदिवस आजचा साजरा केलेला आहे माझ्यावरती आता माझ्या अखंड रायगड जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचं प्रेम आपण सकाळपासून बघितलं की या रायगड जिल्ह्यामधले पंधरा तालुक्यात पंधरा तालुक्यांपैकी मी सात तालुक्यात पर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये बांधलेले आहेत आणि सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत एवढं प्रेम आज मला भरभरून दिलेलं आहे आणि या प्रेमाच्या पोटी येणाऱ्या निवडणुका आहेत या शंभर टक्के स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या येणाऱ्या पनवेल महानगरपालिकेमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झपाट्याने आपले उमेदवार या ठिकाणी उभे करण्याचा प्रयत्न करेल आणि शंभर टक्के त्या ठिकाणी निवडून आणण्याचा देखील प्रयत्न एक रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या जबाबदारी जबाबदारीने निश्चितपणे त्या ठिकाणी शब्द देतो नेत्यांना आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं की कमसे कम न्यापेक्षा दोन ते तीन नगरसेवक आपले या पनवेल महानगरपालिकेमध्ये असतील जिल्हा परिषदला एक ते दोन सदस्य आपले असतील आणि विधानसभेला जास्तीत जास्त प्रयत्न करून त्या ठिकाणी विधानसभेचा एखादा आमदार निश्चितपणे जरी आम्हाला जरी नाही घेता आलं आम्हाला जरी आमचे उमेदवार आम्हाला जरी या ठिकाणी उमेदवार जरी उभा उभा करता आलं नाही पण आमची मागणी अशी असेल रायगड जिल्ह्याची की पक्षाचे जे आमचे अध्यक्ष आहेत सागरभाई संसारे किंवा अनिकेतभाई संसारे यांना देखील आपण विधानसभेमध्ये कॉब तरी करून घ्या तरच खऱ्या गरे अर्थानं कारण आंबेडकरी चळवळीमध्ये आता एकच असा गट राहिलेला आहे तर तोच गट फक्त आंबेडकरी समाजावरती जर कुठे अशा प्रकारचा अन्याय अत्याचार होत असेल तर एक वेळ असे नेते आहेत की ते सागरबाई संसारे आणि भाई संसारे ते महाराष्ट्रवर आता फिरून संपूर्ण आंबेडकरी समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आज आम्ही ही पावलं आमची आम्ही उचल आमचे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ पक्षा चे, पक्षा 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 त्या पक्षाचे पक्षप्रमुख हिमरत्न मनोजभाई संसारे आणि त्यांच्या सहकार्यातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्रात जगावत येत आहे त्याचप्रमाणे रायगड जिल्हा जो आम्हीचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा बाले किल्ला आहे आणि त्या किल्ल्याची त्या किल्ल्याचा किल्लेदार आमच्या पक्षाचे किल्लेदार पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय जी साळुंके हे आहे खरं म्हणजे एक निर्भीड मित्तभाषी आणि लोकांमध्ये सहभाग घेणारा लोकांमध्ये जाणारा असा हा आमचा स्वाभिमानी कार्यकर्ता नेता आहे तर म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे त्यानि त्यानिमित्त महाराष्ट्रातून नवी मुंबई असेल मुंबई असेल नाशिक असेल अनेक जिल्ह्यातून आमच्या महेश्वर साळुंकेवर साहेबांवर चाहणारे लोक मी स्वतः त्यांचा एक चाहता आहे एक असा कार्यकर्ता जो रायगड जिल्ह्याला खऱ्या अर्थाने न्याय देतो आणि आम्ही महाराष्ट्रात येऊ घातणाऱ्या विधानसभा ज्या आहेत त्या विधानसभामध्ये अगदी महत्वाची भूमिका आमचे रायगड जिल्ह्याचे महेश साळुके निभावणार आहेत मी आत्ताच तुमच्या मीडियाच्या माध्यमातून घोषणा करतो की येणाऱ्या विधानसभेचे आमचे उमेदवार आमदार हवी आमदार महेश साळुंके असतील ही मी तुमच्या मीडिया समोर सांगत आहे सर्वप्रथम तर मी महेशजी साळुंके जे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत आणि आंबेडकरी चळवळीचे फार झुंजार आणि निष्ठावंत असे कार्यकर्ते सुद्धा आहेत त्यांनी मनोज भाईंच्या पक्षामध्ये मनोज भाईंचा जो विचार आणि जो मनोज भाईंची रिपब्लिकन पक्षाची संकल्पना आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा त्यांचा जो परिश्रम त्यांची जी मेहनत आणि त्यांचा जो विजन आहे चळवळीचा तो फार असा वेगळा आहे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध पक्षाची लोक विविध सामाजिक चळवळीत काम करणारी राजकीय चळवळीत काम करणारी त्यांच्यावर प्रेम करणारी लोक आज या ठिकाणी जमलीत आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचेच कार्यकर्ते नव्हे तर इतर पण पक्षाची कार्यकर्ते आज जे त्यांच्यासोबत सामाजिक चळवळीत काम करतात आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना या ठिकाणी वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आज मुंबईचे आमचे अध्यक्ष अमितजी हिरवे असतील कोषाध्यक्ष विजय पवार साहेब असतील पक्षाचे महासचिव अशोक वाघमारे साहेब असतील आणि तमाम सगळे कार्यकर्ते है। आज आम्ही त्यांना आज या ठिकाणी वाढच्या शुभेच्छा द्यायला आलेलो आहे अशा कार्यकर्त्यांना आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी आणि समाजाने जपलं पाहिजे कारण का आज आपण बघताय की स्वार्थीपणाचं राजकारण जेव्हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतंय असा निष्ठावंत कार्यकर्ता आज आंबेडकरी चळवळीमध्ये आहे आणि अशा कार्यकर्त्यांना पाठबळ देणं ही एक समाजाची जबाबदारी आहे आणि खऱ्या अर्थानं मी आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे आणि माझ्या संसारिक कुटुंबातर्फे आणि तमाम कार्यकर्त्यांतर्फे आणि निष्ठावंत संघटना आज ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये काम करतात त्या सर्वांच्या तर्फे मी आज महेशजींना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना उदंड आयुष्य लाभो अशीच मी प्रार्थना तथागत भगवान गौतम बुद्धा चरणी करतो आणि मी या ठिकाणी थांबतो जय